नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीमध्ये तिसरा दिवस आणि नेहमीप्रमाणे गोलू मला दमवायला आलेला आहे. इथं बघू शकताय, चॉकलेट मागायला लागला खिशात ठेवायसाठी. एक चॉकलेट खाल्लंय आणि दुसरं चॉकलेट पाहिजे त्याला. तो म्हणतोय काय, माझ्याकडे दे, मी खिशात ठेवतो आणि दिदीला दिला देतो चॉकलेट. तर मी नाही म्हटलं देणार, दिदीला देत नाही चॉकलेट तर तोच खाणार आहे चॉकलेट. त्यामुळे तर मागायला लागलाय मला, आहे की नाही? नाही नाही ठेवत खिशात, खिशात नाही ठेवत तो. तर आजचा कलर ग्रे आणि मी ग्रे कलरची साडी घातलेली आहे. त्याला चॉकलेट देते. ह्या पिशव्यामध्ये मी चॉकलेट ठेवले. अशी चॉकलेट आणून ठेवते घरात मी, कारण काय माहिती आहे का, लय दमवतात मला कुठं बाहेर गेले की. खायला दिलं नाही, खिशात ठेवाय दिले. तू काय म्हणला? खिशात ठेवतो म्हणला नाही, दिदीला देणार. मग आता सर खातोय. नाही खायचं, दिदीला द्यायचं खिशात ठेवून. हा? तर आता वाजले 10:30 वाजलेले आहेत आणि 11 वाजले, 10:30 म्हणते, 11 वाजून गेले ते आणि भूक पण लागलेली आहे. तर मी आज सकाळी बटाट्याची भाजी केली होती आणि चपात्या केल्या त्या अभिनयाला डबा द्यायला आणि यांना जेवायसाठी. तर बटाट्याची भाजी आणि चपाती खायचा कंटाळा आलाय मला, त्यामुळे म्हणलं आपण पराठे करून खायचे. तर आता मी पराठे करणार आहे नाश्त्यासाठी माझ्या. तर चला पराठे करून घेते मी आणि तुम्हाला पण दाखवते मी कसे पराठे करते. काय देऊ? लाडू खायचा आहे का? तर एका जागेला बसून खा. तर तुम्हाला दाखवते मी इथं सकाळची कणिक ठेवल्या थोडीशी माझ्यासाठी फक्त, आणि तवा तापत ठेवला आहे आता. दोडक्याची भाजी याच्यामध्ये, तर हा दोडका रात्रीचा आहे कालचा, आणि याच्यामध्ये बटाट्याची भाजी केली आहे. तर काय व्हायला लागलं आहे माहिती आहे का, बटाटा जास्त शिजला का नाही, सगळा त्या चुराच व्हायला लागला आहे बटाट्याचा. त्यामुळं ते काय मला म्हणजे भाजी खाऊ वाटत नाही एकदम गिजगा झाल्यामुळे. परवा पण मी केलं होतं भाजी, पातळ भाजी, पण ते नाही खाऊ वाटलं गिजगा झालेलं. तर चला आता मी पराठे करते माझ्यासाठी, दोनच पराठे करणार आहे आणि खाऊन घेते. सॉस पण आहे असं तसं. तर चला, तर कणकेचा गोळा करून घेतलेला आहे मी आणि आपण पुरणपोळी करतो ना तसंच मी बटाट्याचं सारण भरून आहे नाही पराठे करते. चांगले होतात. काही काही जण असे करत नाही त्या पद्धतीनं, वेगळ्या पद्धतीनं जरा करते. बटाट्याची भाजी जेवढी जास्त होईल तेवढी भरून घ्यायची, म्हणजे पराठा चांगला होतोय. आणि गोलू आला विचारायला काय करते म्हणून. त्याला कधी पराठे खाल्ले नाहीत, मी कधी करतच नाही पराठे, पण आज काय झालं, इच्छा झाली आली पराठा खायची, त्यामुळं म्हटलं पराठा करावं.
आता हे तयार झाले पराठ्याचं सारण भरून गोळा. हा तो आडू. आणि एकदम हळूवार हाताने लाटून घ्यायचं. काय करायचं, ह्यात भाजी असते त्यामुळं याला जास्त जोर देऊन लाटून चालत नाही, कारण की बटाट्याचं भाजी भरल्यामुळं भाजी कशी मऊ असते ना, त्यामुळे ते फाटण्याची शक्यता असते, म्हणून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जाड झाला तरी पण चालेल, खरं हलक्या हातानंच लाटून घ्यायचं. आणि पराठा म्हणजे काय पातळ असते, जाड नसते पराठा. पराठा लाटून झालेला आहे, तुम्हाला दाखवते आता. तर इथं पराठा लाटून झालेला आहे आणि पळपट भरून पराठा केलेला आहे मी. आणि याच्यामध्ये अजून भाजी शिल्लक आहे, त्याच्यामध्ये आता एक मोठा आणि छोटासा पराठा करणार आहे गोलूसाठी. तर चला पराठा भाजून घेऊया. पराठा भाजायला ठेवला आहे आणि मी पराठ्याला तूप लावणार आहे, कारण तुपाशिवाय पराठा खायला मजा नाही येत, त्यामुळे नाही तूप टाकते. तूप घेतले, तुम्ही म्हणता म्हणते तू पण टाकते काय वेगळंच, तर नाही तूपच टाकले मी. गोल्या काय झालंय, काय खेळायला लागलाय तू? गोलू तिकडं तिसरंच चाललंय काहीतरी. नवीन कपडे घालून बसलाय का माहिती आहे का, त्याला विचारा तुम्ही. ए गोल्या, तू नवीन ड्रेस का घातलाय? कुठं जायचंय म्हणून घातलाय नवीन ड्रेस? हा गोलू काय सांगत नाही, पराठा इकडे भाजायला लागलाय. तर मी तुम्हाला पराठा जास्त फुगण्याची एक ट्रिक सांगणार आहे व्हिडिओमध्ये. एवढा माझा पराठा होते करून मग तुम्हाला सांगते. आता ही माझा पराठा फुगला नाही, पण पुरणपोळीसारखा पराठा जर फुगवायचा असेल ना तर तुम्हाला मी ट्रिक सांगते, त्या ट्रिकनुसार नक्की एकदा पराठा तुम्ही करून बघा, मस्त होते पराठे. आता पराठा भाजलेला आहे, मी दुसरा लाटून घेते आणि तो दुसरा करून झाला की मग तुम्हाला सांगते. गोल्या मला काय म्हणला होता, चॉकलेट खाणार नाही, ठेवणार खिशात. आता चॉकलेट बघा गुपचूप काढून तो खायला लागलेला आहे, बघितलं का? ते दीदीचं नाही, तू काय म्हणला होता मला, चॉकलेट खिशात ठेवते दीदीला देतो म्हणला होता का नाही? हां, आता गुपचूप काढायचं नाही परत चॉकलेट काय. हां, आगाव कुठला. आता माझे पराठे करून झाले आणि मी पराठा खायला घेतलेला आहे. गोलून चप्पल घालून तयार आहे दीदीला शाळेत जाण्यासाठी. आणि इथं बसून सॉस खायला लागलाय नुसता, बघा नाही का, नुसता सॉस खायला लागलाय बसून इथं. शेवटी गोल्यानं चॉकलेट खाल्लंच.
त्याला काय दम निघतोय वे चॉकलेट खाल्ल्याशिवाय? हे नाही गोल्या, बघ इकडं. गोल्या, का खाल्लं चॉकलेट? का खाल्लंस? खोटं बोलतोय ना माझ्याबरोबर तू? है की नाही? खोटं बोलतोय की नाही माझ्याबरोबर? होय, तू खोटं बोलतोय माझ्याबरोबर. खोटा रडायस तू. आता माझे पराठे खाऊन झालेत आणि मी अभिला शाळेत आणायला गेली होती, का तर आज शनिवार आहे आणि शनिवारी सकाळी शाळा असत्या, तर तिला शाळेत आणायला गेली. आणि आता गोलू खेळायला लागलेला आहे, अभिला TV बघायला लागलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नाही रताळ्याची खीर कशी करायची याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इंटरेस्टिंग आहे रेसिपी आहे ही. कधी कुणी केले का नाही माहीत नाही मला, पण मी परवा उपवास होता ना माझा नवरात्रीचा पहिला दिवस, त्या दिवशी उपवास होता माझा आणि रात्रीचं काय खिचडी वगैरे काय खाऊ वाटत नाही म्हणून म्हटलं रताळे आणली होती. रताळे आणली होती तर मग ती शिजवली आणि त्याचे खीर केली, एवढी भारी लागत होती ना खीर, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करायची ताई. तर आता मी तीच रेसिपी, त्याच रेसिपीच्या तयारीला लागणार आहे. तर तुम्हाला सांगते काय काय करायचं. आता मी रताळ्याची खीर करायसाठी रताळं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे रताळं आपल्याला हे, आणि आता हे कुकरमध्ये शिजवायचं आहे. रताळं कुकरमध्ये शिजवून घेताना की नाही आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून शिजवायचं आहे. तर मीठ टाकून शिजवल्यामुळं त्या खीरीला एक नाही वेगळीच चव लागते, त्यामुळं मीठ टाकायला विसरायचं नाही अजिबात. कुकरची शिट्टी व्हायला लागलेली आहे आणि दोन शिट्ट्या करून गॅस बंद करणार आहे. आणि इकडं पोरांचं चाललंय खडी साखर खायचं, खडी साखर घेऊन बसलेत खायला. सोड फुटल. कुकर आता थंड झालेला आहे आणि आता ह्यातलं रताळं जे आहे ते काढून घेते बाजूला मी. आता आपण रताळ्याची साल काढून घेऊया. व्यवस्थित शिजलं की आपोआप सालं निघतात रताळ्याची, काय अडचण येत नाही साल रताळा म्हणजे साल काढताना. आणि गोलूच चाललंय मध्ये मध्ये करायचं, कायम काय करायचं म्हणलं की ह्याचं मध्ये मध्येच असते. नाही का कसं करायला लागलाय पोळं, ह्याची काय भीतीच नाही अजिबात. चढलाच वर शेवटी. पळतोय काय? आता साल काढून झाल्या सगळ्या ह्याच्यात. आता आपण हे चोरून घेऊया, चमच्यानं बारीक करून घेऊया.
रताळं आमचंच गोड असतं, पण काय काय रताळी गोड लागत नाहीत, त्यामुळं थोडी साखर एक्स्ट्रा टाकायला लागते आपल्याला. तर आता हे सगळं बारीक करून घेते मी. रताळ बारीक करून झालं की आपल्याला लागेल तेवढी साखर टाकायची. थोडी साखर अजून टाकते मी आणि वेलदोड्याचे पुडं पण टाकायच्या. आणि हे झाल्यानंतर आहे नाही दूध घालायचं ह्याच्यामध्ये आपल्याला. आता ह्याच्यामध्ये साखर टाकली, दूध टाकले आणि वेलदोड्याचे पूड पण टाकलेले आहे. तर थोडीशी मी दुधाची शाई टाकणार आहे, कारण की शाई टाकल्यामुळं काय होणार आहे माहिती आहे का, पेढा खाल्ल्यागत लागणार आहे, त्यामुळं शाई टाकून घ्यायची. तर आपली रताळ्याची खीर खाण्यासाठी तयार आहे आणि किती छान झाली आहे बघा. दिसायला तेवढी भारी दिसते, चवीला पण तेवढीच भारी लागणार आहे. तर ही खीर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तर एकदा एक दिवस तरी नक्की ट्राय करून बघा नवरात्रीची खीर.